अरे नदीमध्ये पाहिजे किती गबाळ आलंय रे.
अगं त्याला गबाळ नाही म्हणते, पाणीवळी म्हणतात.
हा का?
हा.
पण ते नसतं तर किती भारी दिसले असते नदी आता इडू.
हम्म.
हा, पप्पा कुठे गेले?
काय माहित गावात गेले.
गावात नाही गेले, तुला नाही माहिती.
कुठं कुठे गेले मग?
त्या काय समोर आहे पु पुलाचं काम पाहू राहिले, कुठं आलं.
हा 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 तेव्हा तिथं उभे.
हा तर ते जेसीबी बघ कसं तिकडे नेलंय.
जेसीबी नाही तो, मलाच नाही माहित.
काय म्हणते त्याला?
क्रेन म्हणते, क्रेन.
मग मी म्हणते ना जेसीबी, मग जेसीबीच म्हणायचं ना.
जेसीबी नाही, जेसीबी तो वेगळा राहतो, हा क्रेन आहे.
खरं अरे अय अरे आपल्या इकडचं पूल लय मोठं होईल आहे ना.
हा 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 लय मोठा होणार आहे.
अरे तिकडे दोन पिलर झाले, इकडे दोन पिलर झाले, अजून मध्यभागी राहिले. किती लोकांना आणून ठेवलं रे ते.
हा पूल दिसतो का, त्याच्यावर होणार आहे.
हा त्या मानाने आपला जुना पूल अजून लय पक्का आहे.
हा त्याला शंभर वर्ष झाले.
अरे काय होतं माहिती का, आपल्या इकडे पूर येतो ना पावसाळ्यामध्ये, पूर येतो ना, डायरेक्ट पुरा पुराचं पाणी ना डायरेक्ट त्याला खेटत.
हा पण याला नाही खाणार, हा लय उंच आहे.
हा हा त्याच्यावरून उंच आहे आता. अरे तर तिकडे पप्पा आले का इकडे?
हा
काय रे आरव?
काही नाही.
अरे पुलाचं काम पाहायला गेलो होतो.
मुलाचं का?
हां, पाय ना किती जबरदस्त पुर पूल आहे, पाहिलं ना?
पाहिलं कुठं आला आता?
अजून एक वर्ष लागल, एक वर्ष झालं, अजून एक वर्ष लागल.
मला वाटलं या वर्षीच पूर्ण होतं का काय.
नाही नाही, अजून एक वर्ष तरी जाईल. काम किती
मा मा मागच्या महिन्यात एवढे कातून बी लागले होते, हे दोनच पि इकडून दोन पिलर आणि तिकडून दोन पिलरच उभे केले.
काम खूप मोठं आहे ना ते. बरं झालं पूल हो राहिला. जर पूल नसता झाला ना, हा पूल आहे ना पडायची शक्यता होती. या वर्षी ना शंभर टक्के पडला असता. याला शंभर वर्ष होऊन गेले आणि दरवर्षी पूर यायचा, अर्ध गाव आपलं पाण्यात राहायचं.
हा हा का?
आता हे पुलाचं काम झाल्यामुळे ना आता गावात पूर पण नाही येणार, गावात पाणी पण नाही साचणार आणि जी भीती होती ना पूल तुटायची ती पण नाही राहणार आता नवीन पूल झाल्यावर.
आणि का
पप्पा पाहा कसं दिस राहिलं पूल.
पाय ना आता तू.
का आणि समजा पूल तुटल्यावर किती लांबून जायला लागेल आपल्याला?
हम्म. इकडं नाशिकला जायला दुसरा रस्ताच नाही, मग सिन्नर मार्गे जावं लागलं आपल्याला.
म्हणजे तिकडून वीस.
वीस नाही, सिन्नर इथून तीस किलोमीटर आहे, तीस किलोमीटर आहे, तीस.
पंचवीस पंचवीस
आणि सिन्नरवरून नाशिक पंचवीस किलोमीटर, म्हणजे पंचवीस किलोमीटर लांब जावं लागलं आपल्याला.
अं, तीस आणि पंचवीस किती?
पंचावन्न.
पंचावन्न.
हम्म. पण जोरात काम चालू आहे पुलाचं एकदम.
हा ना.
बीम पाहिले ना किती खतरनाक आहे ती.
हम्म.
ही पानवेली पाहिले किती खतरनाक आली.
जाऊ डायरेक्ट नदीमध्येच उडी घाल.
हां, या बाजूला इकडं धूळ नाही तिथे या. तेव्हा ते फॉकलँड पाहिजे कसं काम करीत आहे ना त्याला, फॉकलँड म्हणते त्याला.
वाकलं नाही ते, Crane crane क्रेन.
crane, हा क्रेन. पाहिलं ना ते कसं काम करत आहे.
जाऊ का? One two three.
ए खाली घाण पाय रे.
ही पानवेली पाहिली किती खतरनाक आली.
हा
हम्म
जेसीबी लावून वाढलं ना तर जेसीबी आतमध्ये जाईल,
उडी मारू का
हम्म
त्या वेली काय निघणार नाही.
पप्पा?
हा नको नको,
मारू का उडी? काय?
पण लय दाट आले आहे ना, पाणी दिसत नाही अजिबात.
पावसाळा लागला तवाच वाहून जाईल ते, तसं नाही वाहणार ते. हम्म हम्म
हा का? आता म्हणजे हे गबाळ वाढतच राहील का?
वाढतच राहील ते. आता ते सोपं नाही ना, नाशिकपासून तर डायरेक्ट नांदूर मधमेश्वर जवळजवळ साठ सत्तर किलोमीटरच्या वर आहे.
हो का?
एवढं काढायला काही कोटी रुपये लागेल. आणि ते असं काढलं का असं तयार होतं ते, त्याला लय वाढ राहते याड्यावानी. हे लोखंड पाहिलं केवढं आहे? हां
ओ पप्पा ते माहिती
हम्म ते क्रेननी नेत राहते त्याला. हम्म हम्म
पप्पा हे काय हो?
त्याच्यावर ते बनवते, साचे बनवते, ते पिल्लरचे साचे बनवते.
गोल गोल काय
हम्म
तेच आहे ना, साचाच आहे ना ते.
साचा येतो त्याच्यात सिमेंट टाकी त्या. हम्म
जे पिल्लर जे उभं होतं ना त्याचे ते साचे आहे. पहिले थोडे छोटे छोटे ना गट्टू करून घ्या त्या, मग ते फिक्स करतात है ना.
पिल्लर.
हा ते माहिती पुलाला लावेल तसं.
हम्म हा इथून ते मंदिर किती भारी दिसत आहे ना.
हा इथून सगळं तुटन का
हा हे समोर सगळं
तिकडे तर घर आहे ना
घरं पण आहे, घरं पण तुटणार आहे इथून.
तिकडे. आता एकाने टपरी टाकेले गोली वडापाव.
पप्पा? ओ त्याला तिथून जायचं तिथून जाईन, त्याला इकडून जायचं, त्यांना इकडून जायचं.
हा सगळंच. हा नाही शक्यतो या नव्याच रस्त्याने वापर राहील आणि तिकडून पायी पायी मोटरसायकल सायकलीवाले जातील, इकडं मोठ्या गाड्या जातील.
इकडं कसं माहिती का, पाय पाय वायला लय तकलीफ होत असून जायला यायला, वन वेच आहे ना.
हम्म हा
आणि पप्पा इथून मोटरसायकल गेले तरी काही नाही ना?
नाही काही नाही. ते दोघं पाय कसे काम करून राहिले तिथं.
पाय
हम्म नाही का ते छोटे छोटे पत्र लावून राहिले.
हम्म हम्म
ते पत्रिका पण लावून राहिले
त्याच्यावरती सिमेंट येणार ना.
पत्र्यावरती या असं हे
हा हम्म
ते बघा कसं केलेलं जाळी
हा
पप्पा क्रेन चालला.
पिंजरा.
हम्म क्रेन चाललं पाहिजे त्या बाजूला, तिकून आणते मटेरियल, ते मटेरियल त्या बाजूला टाकेले ना.
हा तिथून.
हा त्या मंदिराजवळ टाकेले मटेरियल, तिथून घेऊन या मटेरियल ते.
ओके.
तरी इकडून गाड्या पण एवढं एवढं वाटत आहे. <laughs> आरवच्या गाड्या नाही का खेळण्याचे तसे वाटत राहिले.
हम्म हम्म हम्म
अ एवढे एवढेच वाट राहिले
मुंग्या मुंग्या
हम्म. खूप दिवसापासून चालू होतं पुलाचं काम, कुठं आलं पाहायचं पाहायचं आहे की नाही, आज बघितलं.
पप्पा.
हम्म.
ते बघ कुठं राहते, डायरेक्ट पुलाच्या खाली.
हा हा मग तिथं पत्र्याचं शेड बनवलंय, तिथं राहते ते लोक.
पत्र्याचं घर.
त्यांना भीती नाही वाटत.
पूल कधी बी पडू शकतो.
हां, त्यांना काला भीती वाटेल, त्यांचं दररोजचं काम आहे ते. हम्म.
अहो पूर आलं ना एका दिवशी असंच काम चालू राहिलं ना अख्खं घर वाहून जाईल.
हम्म. नाही, ते लगेच सावधान होते, त्यांना लगेच कळतं, मग ते लगेच दुसरीकडं राहिलं जाते, असं राहते.
भाऊ पूर काय असं नाही येत. पूर आता नाही पहिला अं, काय काय म्हणता अलर्ट करतो ना.
हां, आधी पोलीस सांगते बा, तुम्ही तुमचं घर खाली करा, पाणी सोडलंय असं.
हम्म.
पोलिसांना सगळं माहित राहत.
हां मग.
आपल्या इकडे ते गंगानगर आहे ना, पूर्ण पाण्यात राहतं.
हम्म.
बाजारपेठ
हम्म.
बाजारपेठ पूर्ण पाण्यात राहतं, गंगानगर पण पाण्यात राहतं.
हम्म.
अरे किती भारी वाटतं ना इकडे हिरवंगार. काय इकडे जायला रस्ता आहे?
हिरवं
इकडं मळे आहे ना ते. हम्म.
काय गाव येते इकडं?
नाही, इकडं मळ्याच आहे, इकडं चाटरे लागती.
साठरी लागते का?
हां चला.
इथून डॉक्टर लागत इथून.
चला आता जांभरेला जायचं.
हां चला, तिथपर्यंत चला. इथं आहे ना गाडी येत नाही.
ए अरे नीट चल ना, धूळ उडती ना अंगावर.
अहो अगं मम्मी
अरे ये बघ, पिलर पण एवढं चढ जातो. हे पण लोखंड पण.
हम्म.
पप्पा ही कशासाठी होती?
क्रेनचं आहे ते, ओढायचं ते मध्ये. हम्म. किती महिने त्याचं काम पाहिलं ना.
हा
हम्म. हात नको त्याला बघा, काळ तसंच मस्त राहते ते सगळ्या.
हे काय हो?
नको अरो नको, ग्रेस राहत त्याला, कशाला हात लावतो, नको उद्योग करू.
ऑइल लागेल
केवढा के पिल्लर आहे पाहिलं ना. या पुलाची हाईट लय दिली, पहिल्या पुलापेक्षा आहे ना हा जवळजवळ चार फूट उंच आहे.
चार फुट.
हम्म, म्हणजे पुराईचं ताणच नाही आता, त्या पुलाला परत पाणीच लागणार नाही आता.
हा नाही तर त्या पुरा पुलावर पाणी राहायचं पूर आला का.
हम्म. हा तेच ना.
अहो इकडून वाटून वाट आहे भट्टीकडे जायला.
हा मग. हम्म. हा त्या बाजूने जायला
जायचं का भट्टी?
नको आता, चल जाऊ दे.
पप्पा
बरं चला, अरे चल नको आता.
ए गस आहे तिकडे, पायात घुसून इकडं.
हम्म. चला.
आला.
चला बाय, भेटूया घरी.
हम्म.